काय आहे?
चहा आणि चकल्या.
आणि चकल्या.
चकल्या आम्ही खातो.
चकल्या कोण दिला?
चहा बरोबर.
चहा आणि चकल्या.
तुझ्या काकाने आणला.
काकाने आणलेल्या चकल्या आणि पोरीच्या. आणि हे बघा, हे रात्रभर जागरण करत होता.
पोरी आमच्या पोरीच्या.
हा बघा झोपला गेला होता. हे बावट हे कुठे गेला काय माहिती. आजी बाय.
चला आता आम्ही मार्केटला जातो जाकादेवीला.
कधी जाते ती. काल बाजार होता, काल जायला पाहिजे होतं.
काल काल आठवण नाही, काम होतं काल.
बघ कुठला. अरे भरपूर जण विचारते, भरपूर दिवस व्हिडिओ येत नाही तुमच्या म्हणून. हां, व्हिडिओ येत नव्हत्या भरपूर दिवस, बोलत कुठं गायब होतात मला माहित होते.
ते तो ऑर्डरला होता ना, त्याच्या मुलं त्याला व्हिडिओ काढायला येत नव्हते.
हां आहे ना, हिला याच्याकडे द्यायला हवाय, याच्याकडे द्यायला हवाय.
आता आम्ही <laughs> मला बोलता आलं असतं ना तर मी ते व्हिडिओ केला असता. आता आम्ही जातोय मार्केटला भाजी बिजी आणायला.
मार्केटला जाणार आहे आम्ही.
उद्या अक्षय द्वितीया आहे ना.
हां, आज भाजी बिजी आणणार. काल बुधवार होता, काल जायला पाहिजे होतं, पण आज जाणार.
बाय. हां
तिला घेऊन जायचं गाडीवरून,
चला.
तिलाच फिरवायला घेतलेली आहे गाडी.
मलाच फिरवायला घेतलेली आहे गाडी, नातींना नातवण.
आहे ना, अजून जाऊया फिरायला, मग फिरायला जाऊया आपण.
माझी नात बघितली ना तुम्ही? हां हा Bye bye
बाय बाय. टाटा काय करते? हां, टाटा काय करते साहेब?
bye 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 bye.
या चहा प्यायला.
सगळ्यांनी या बघायला.
तर नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं स्वागत आहे कोकणकर RG चॅनलवरती.
आमची बघा शेती
मित्रांनो, भरपूर दिवस व्हिडिओ येत नव्हत्या, कारण हेच होतं की ऑर्डर चालू होत्या. गोप्रो काय घरीच पडला असायचा, आजीला तेवढासा वापर करता येत नाही. आता चालू करून देतो म्हणून ती काय ना काय ते बोर असते, पण तिला कधी कधी माहीत पण नसतं की व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाही तर समोरून काय दिसत नाही.
आता आमची शेती चालू होईल.
मग आता शेती चालू होईल, त्याच्यानंतर मग शेतीच्या पण व्हिडिओ येतील.
मग व्हिडिओ तुम्हाला भरपूर जातील.
<laughs> मग व्हिडिओ जातील बोलते भरपूर पावसातून. पण पावसातून आपलं कोकण एवढं भारी असतं ना, एकदम हिरवगार, सगळीकडे हिरवगार. बघा खाऊ पडला नाही तर गर्दी बघा झाली. या म्हणू काय सकाळचे वाजले तर 8:45 झालेत. मग अशीच उठलो होतो, फ्रेश वगैरे झालं. अजून कामं बाकी आहेत, ऑर्डर संपल्या नाही आहेत. अजून सिंधुदुर्गात जायचं आहे, नाही हां सिंधुदुर्गात जायचं आहे. 16 तारखेला मित्राचं लग्न आहे, 14 तारखेला चिपळूणला जायचं आहे आणि 15-16 तारखेला मित्राचं लग्न आहे चिपळूणला, तिकडे जायचं आहे. चिपळूणला नाही, सॉरी सिंधुदुर्गात जायचं होतं मुंबईला, पण तिकडे लग्न आहे, मग तिकडे मुंबईचा कॅन्सल झाला, मग तिकडे जायचं आहे. या चहा प्यायला. माझ्यासोबत दोन सोंडके आहेत. सकाळचं वातावरण, निसर्गाचा आनंद घेत घेत चहा पिणार. हा कोंबडा पण ओरडला कोणता तरी.
या चहा पिऊ मग बोलू. चला तर मंडळी, आपली हिरोईन तयार झालेली आहे. <laughs> ही बघा वातावरण बघा काय आहे आज. ऊन पण झालंय आत्ताच, 9:30 झाले नाही तेव्हा ऊन झालं.
मग ऊन होतं इकडं जास्त.
हिरोईन बघा.
तुम्हाला आवडतं गावाला राहायला?
हां, राहत असेल तर काय मग कुठं
हा? आवडतं काय? गावाला ऊन लागतं जास्त
गावालाच राहायला आवडतं तरी पण मला तर आवडतं नाही, आवडतं आवडतं.
का मुंबईला आवडतं?
तर <clears throat> आजीबाईला जाकादीच सोडून येतो.
आम्ही चला आमच्या बाजाराला.
बाजार वगैरे घ्यायचा आहे जरा, भाजी वगैरे, तर तिला जाकाच सोडून येतो. आणि येता वेळी वडापाव घेऊन ये गे.
हे वडा बिडा पाव काय नाही खायचा, खायचं नाही. आज गुरुवार आहे, गुरुवार आहे, गुरुवार नाही खायचं नाही.
म्हणशील ना मग गुरुवारचा वडापाव चालतो, आज उपवास नाही ना, त्याच्यात काही चिकन नसतं, बटाटाच असतात ना, पाव आणि बटाटा एक.
हम्म. हम्म. हो. <laughs>
<laughs>
तुम्ही पण या आमची जाकादेव बघायला. जाकादेव मंदिर आहे.
बैल सोडला मी ना.
जाता जाकादेवीवर
चला जाऊया जाकादेवीवर.
देवीचे पाया पडायला.
आजीसला घेऊन जातोय.
आजीला घेऊन जाते जाकादेवीवर देवीचे पाया पडायला.
चला तर मंडळी जाऊया. सकाळचं वातावरण आहे, आवाज येत असेल तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट, tweet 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 tweet. हां, मेसेज आला बघ. <laughs> तर आधी जाऊया, त्याच्यानंतर आल्यावरती बोलू. हां, जातोस कुठं?
मला काय माहीत, मला काय माहीत,
हां, मग तू जातोस कुठं?
मला काय माहीत, तुम्हीच नेता.
हां,
मला काय माहीत.
का तुला नाही माहीत जातोस कुठं तू? हां, तू राहतोस कुठं?
गावाला, गावाला.
हां, गावाचं नाव काय तुझ्या? जरा टोपी काढ. हां, तुझ्या गावाचं नाव काय? <laughs> गाव? हां, नाही माहीत?
माहीत नाही, माहीत
गावाचं माहीत नाही ना तुला?
नाही.
मग राहतोस कुठं?
मुंबईला, मुंबईला.
हां, मुंबईला कुठं राहतोस?
हां,
मुंबईला कुठं राहतोस?
विरारला.
विरारला.
हां,
मग आता कुठं आलास आहे तू?
गावाला.
का आलास?
मला काय,
हां, गावी कशाला आलास?
हां, मला काय माहीत.
गावी कशाला आलास? तुला नाही माहिती?
2 दिवस आहे मामा, आम्ही मामाच्या गावाला जाणार.
कुठं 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 त्या मामाचं गाव?
मामाच्या गावाला. हां, तिथंच पार्ल्याच्या गावाला,
हां,
मामाच्या गावाला जाणार.
मामाचं गाव कुठं तुझ्या?
मला काय माहीत.
<laughs> मला काय माहीत. तुझं गाव कुठे आहे?
इथं
इथं कुठं? आता कुठं आहेस तू?
गावाला.
गावाला म्हणजे गाव कुठं तुझा?
इथं आहे,
हां, इथं कुठं?
इथंच आहे.
गावाला कशाला आलास? हां,
मला काय माहीत.
गावाला कुठं? गावाला कुठं राहतोस?
मला माहित नाही.
तुला माहीत नाही? गावाला राहतोस पण तुला माहीत नाही?
नाही.
नाही माहिती. आलास कुठून तू?
विरारमधून.
विरारमधून. विरारमधून आला, बरोबर आहे. हां, मग आता जाणार कुठे?
हां,
जाणार कुठं आहेस?
हां, कोकणात.
हां, कोकणात.
कोकणात.
तुझं गाव कुठं पण तुझा?
इथं.
हां, इथं नाव काय पण? हां,
मला नाही माहित.
मालूम नाही.
हा ना, दादाचा पोरगा या सोहित मुंबईला असतो विरारला, पण आता त्याला आणलेला आम्ही इकडं.
असं काय झालं?
ओके, घे तुला टोपी. त्याला इकडं आमच्यासोबत आणलं. आणि आता आंबे भेटतात का बघायला होतो, रायवली पिकलेले नशिबात असतील तर भेटतील. आता या आंब्या खायला सगळ्या कोयाच दिसतात आहे, म्हणजे आंबा पिकलेला आहे. हो, कुठं होतोस?
हां,
तुला एक प्रश्न विचारू काय?
काय?
हां, तुला कुठं राहायला आवडतं?
काय? गावाला.
का?
असंच.
हां, का असंच का?
असंच.
हां, मुंबईला नाही आवडत?
नाही.
का?
कंटाळा येतो मुंबईला.
आणि इकडं?
इथं नाही येत.
इथं नाहीत कंटाळा? का इथं आंबा भेटतात खायला?
हां,
काय काय खाल्लं आल्यापासून?
आंबे खाल्ले.
आणि
आणि काय नाही.
आणि काय नाही?
नाही.
हां, हा दादाचा मुलगा आहे, विरारला असतो, मग सांगितलं जातं तुम्हाला.
नाही.
आणि गावाला आला, गावाला आल्यावर तर फिरत असतं आणि त्याला घेऊन आला आम्ही आता. हां, कुठं आहे? करवंद आहे बघ, करवंद पिकलेत वरती आहे, कशी दाखवू? हे बघ इथं आहे आहे, हे बघ काळी मैना आहे. का आला?
हां,
मस्त करवंदा पिकलेली मस्त बायके. हां, अवकाश आहे. आंबा कुठं आहे आता बघायला लागतील. अर्धा तर पिकलेले आहेत आणि आंबा पिकं भेटताना मुश्किल आहे. भाऊ सावकाश आहे. हे बघ, इथं बाट पुढे एक आंबा आहे, तिथं बघूया. ह्या आंब्यावरती तिथं चढण्यासारखं कोण नाही. चलो पुढं पुढं बघू. ह्या वर्षी आत्ताच भटकंती चालू केलेली आहे, आत्ता आत्ता. आणि पोरं सगळी इकडे तिकडे आंब्यावरती कामाला वगैरे असतात. बहुतेकशी पोरं गणपतीपुळ्यात गेले कामाला. हे बघा,
काय आहे?
तेच आहे आता खाल्लंच ते करवंद.
भरपूर कसं घेतले? भरपूर कसं आहे?
खा तो नको आहे.
नको.
हां, बस झालं, खा खा.
नकोय.
का गोड आहे? हां भैया खाऊ नको दे.
इथे एक आंबा आहे, त्याच्यावर जरी आंबा आहेत का बघूया.
मी ग्रीन वाले खातो, ब्लॅक वाले नाही खात.
हां, अरे ग्रीनवाले हिरवे आहेत, ते आंबट लागणार आहे या.
मी ग्रीन वाले.
हे पिकले, पिकले, हे काळे आहेत ते पिकलेले आहेत.
हे आवड.
हां, आंबा आहेत कुठं पण. हां, तर मंडळी सकाळी चहा घेता घेता सुरू केले व्हिडिओ. आत्ता संध्याकाळचे 5 वाजलेत नाही, व्हिडिओ संपवतोय. परत पुन्हा एकदा थोडीशी काळी चहा, फ्रेश व्हायला झोपलो होतो तर उठलो, तर फ्रेश होण्यासाठी जरा काळी चहा लागतेच आमच्याकडे. आणि हा बघा बंड्या पण बाजूलाच बसला का तर त्याला बिस्किट हवा. आणि माणसं बघा तिकडून पाणी आणायला जातात, खाली तळीवरून पाणी आणतात आता, तिकडे जातात, अर्धे तिकडून येतात अर्धे इकडून येतात. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच व्हिडिओ येतील आपल्या. या कामाच्या निमित्ताने व्हिडिओ काही येत नव्हते, आधी काम नंतर व्हिडिओ, काम करूनच व्हिडिओ बनवायचा. पण काम पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे, कारण ऑर्डरला गेल्यावरती व्हिडिओ बनवा भेटायचं नाही. कारण आमचं काम जे फोटोग्राफर मित्र असते त्यांना माहिती असतं कसं काम असतं. एकाच जागेवर नाही, घरापासून लांब जावं लागतं, 2-3 दिवस 2-3 दिवस, तर असं काम चालू असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आता तरी टाटा बाय बाय.
बाय बाय काय मी सांगत होतो नाही.
कोकणकर RG के साथ.
हा.
Bye bye.